श्री स्वामी समर्थ. आपल्याला कुणाला स्वामींची भेट नको आहे? सगळ्यांना स्वामींच्या भेटीची इच्छा आहे, ओढ आहे. आपल्याला स्वामींची भेट व्हावी, स्वामींचे दर्शन व्हावे म्हणून स्वामींच्या अशा कुठल्या आवडीच्या गोष्टी आहेत ज्या आपण आचरणात आणल्या आपल्याला स्वामींचं दर्शन नक्कीच होईल. स्वामी त्यांची भेट आपल्याला नक्कीच देतील. खूप साध्या आणि सोप्या अशा गोष्टी आहेत ज्या आपण आपल्या आचरणात आणल्यावरती महाराजांची भेट होईल. सगळ्यात महत्त्वाचं, स्वामींची सगुण रूपात पूजा करणं. स्वामी म्हणतात, अरे मला दगडात काय शोधतोय, मी तर तुझ्या अंतरात्म्यात आहे, मला प्रत्येकाच्या अंतरात्म्यात बघ. दुसरी गोष्ट, स्वामींना अन्नदान हे अत्यंत प्रिय आहे. स्वामी म्हणतात, जो कोणी दारात भुकेलेला येईल त्याला अन्नदान कर, एक पोळी का होईना त्याला खायला दे. अक्कलकोटमध्ये जे काही स्वामींचे मठ आहेत त्या प्रत्येक मठात अन्नदान हे होत असतं. त्यामुळे अन्नदान ही खूप उच्चकोटीची सेवा आहे. तिसरं म्हणजे स्वामींचे नामस्मरण करणं. ही तर महाराजांची सगळ्यात आवडती सेवा. या सेवेला कुठलंही बंधन नाही. नामस्मरण आपण कुठेही कधीही करू शकतो. स्वामींचे नामस्मरण आपल्याला कुठल्याही संकटातून तारून नेतात. त्यामुळे तिसरं म्हणजे स्वामींचे नामस्मरण करणे. श्री स्वामी समर्थ हा साधा सोपा मंत्र स्वामींचा नेहमी जपत जावा. चौथी गोष्ट म्हणजे माणूस जोडणे. माणूस जोडण्याची हौस असावी. स्वामी म्हणतात, या स्वामी मार्गात आला आहेस तर स्वामी सेवेकरी जोडत जा. आणि पाचवी गोष्ट म्हणजे समाधानी राहणे. ज्या काही परिस्थितीत तू आत्ता आहेस त्या परिस्थितीत समाधानी राहा. या परिस्थितीत तू समाधानी राहायला शिकला तर तू कुठल्याही गोष्टीवर मात करू शकतोस किंवा मात करू शकतेस. या स्वामींच्या साध्या सोप्या पाच गोष्टी आपण पाळल्या, या पाच गोष्टीचं आचरण आपण आपल्या आयुष्यात ठेवलं तर स्वामी आपल्याला नक्कीच सगुण रूपात दर्शन देतात. त्यामुळे आपण ह्या गोष्टी नक्कीच आचरणात आणूया आणि स्वामी महाराजांची भेट घेऊयात. स्वामी महाराजांच्या दर्शनाचा नक्कीच आपल्याला प्रत्येकाला लाभ होईल. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.